बातमी आहे श्रीलंकेतून. श्रीलंकेत गेल्या काही वर्षातली सर्वाधिक भीषण आपत्ती धडकली आहे ती दिटवाच्या नावानं. गेल्या आठवड्यापासून या वादळानं श्रीलंकेत कहर करायला सुरुवात केली आणि जेव्हा ते जमिनीवर धडकलं तेव्हा तर त्याचं अधिक रौद्र रूप श्रीलंकेत दिसलं. आतापर्यंत या वादळामुळे 132 जणांचा मृत्यू झालाय, तर अजूनही 176 जण बेपत्ता आहेत. वित्तहानीचंही मोठं नुकसान झालंय. श्रीलंकेत कहर माजवल्यानंतर या दिटवानं आपला मोर्चा भारताकडेही वळवलाय. भारतात कावेरीच्या पट्ट्यातील जिल्ह्यांना फटका बसू शकतो. पाहूया दिटवानं इतका कहर का केलाय ते. दिटवानं घातला धुमाकूळ. श्रीलंकेत नागरिक विस्थापित, प्राणीही हवालदिल. भारताच्या दिशेनं येतंय दिटवा. श्रीलंका सध्या एका मोठ्या नैसर्गिक संकटाचा सामना करतंय. दिटवा चक्रीवादळामुळे देशात तुफान पाऊस पडलाय. सततच्या मुसळधार पावसामुळे सखल भागात पाणी तर शिरलंच आहे, मात्र अनेक ठिकाणी पूरही आलाय. डोंगराळ भागातली माती इतकी सैल झाली आहे की ठिकठिकाणी भूस्खलन झालंय. या वादळामुळे आतापर्यंत 80हून अधिक नागरिकांचा मृत्यू झालाय, तर अजूनही 34 जण बेपत्ता आहेत. या संकटामुळे सुमारे 1,50,000 नागरिक प्रभावित झालेत. 14,000 नागरिक 195 मदत छावण्यांमध्ये आसरा घेत आहेत. मताले इथं अवघ्या 24 तासात 540 मिलीमीटर पाऊस पडला. पावसाची तीव्रता सामान्य मर्यादेपेक्षा कित्येक पटींनी जास्त नोंदवली गेली आहे. गेल्या 10 दिवसांत जवळपास 1000 मिलीमीटर पाऊस पडल्यानं संपूर्ण परिसर उद्ध्वस्त झालाय. 150 मिलीमीटर पाऊस पडतो तेव्हा भूस्खलनही घडतं आणि इथं श्रीलंकेत तर 500 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडलाय असं जाणकारांचं म्हणणं आहे. सध्या सर्वाधिक चिंता कोलंबो आणि गंपाहा जिल्ह्यांमध्ये आहे. या ठिकाणी केलानी आणि अट्टानगालू या नद्या धोक्याच्या पातळीहून वर गेल्या आहेत. लोकांना तात्काळ सुरक्षित ठिकाणी जाण्याचे आणि महत्त्वाची कागदपत्र सांभाळून ठेवण्याचं आवाहन करण्यात आलंय. या वादळामुळे श्रीलंकेतील पायाभूत सुविधांचंही मोठं नुकसान झालंय. मोरगहकंडा मुख्य पूल, एलाहेरा पूल आणि कुमारा एला पूल हे 3 मोठे पूल वाहून गेलेत. विजेच्या तारा तुटल्यामुळे देशाच्या 25 ते 30% भागात वीज पुरवठा खंडित झालाय. रेल्वे वाहतूकही विस्कळीत झाली आहे. अनेक परीक्षा पुढे ढकलाव्या लागल्या आहेत. देशात ही गंभीर परिस्थिती पाहता राष्ट्रपतींनी आणीबाणी कायदा लागू केलाय. वीज, इंधन, रुग्णालय तसंच पाणी पुरवठा यांना अत्यावश्यक सेवा म्हणून घोषित करण्यात आलाय. कोलंबो येथील आर प्रेमदासा स्टेडियमला मदत छावणीमध्ये रूपांतरित करण्यात आलंय. तिथं 3000 लोकांना आसरा दिला जाऊ शकतो. तज्ज्ञांनी या परिस्थितीला अभूतपूर्व म्हटलंय. पुढचे 2 दिवस आणखी कठीण जाऊ शकतात असंही सांगितलं जात आहे. श्रीलंकेत पावसाळ्यात इतकी गंभीर परिस्थिती क्वचितच पाहायला मिळते, तरी यंदाच्या शतकात अनेकदा श्रीलंकेनं भीषण स्थिती अनुभवली आहे. मे 2017मध्ये 25 वर्षातील सर्वात मोठा पूर आणि भूस्खलन झालं. यात हजारहून अधिक लोकांचा मृत्यू झाला.
मे 2003मध्ये तीव्र चक्रीवादळामुळे आलेल्या विक्रमी पावसामुळे पूर आला. 8 लाख लोक विस्थापित झाले. मे 2016मध्ये गंभीर हवामानामुळे पूर आणि भूस्खलन झालं. यात 100हून अधिक लोकांचा मृत्यू झाला. मे 2021मध्ये यास चक्रीवादळ आलं. त्यामुळे अचानक पूर आणि मुसळधार पाऊस पडला. किमान 4 जणांचा मृत्यू झाला. तर 2003मध्ये शतकातील महाभयंकर पूर नोंदवला गेला. यात 254 जणांचा मृत्यू झाला. दरम्यान भारतानं देखील तात्काळ मदतीचा हात पुढे केला असून भारतीय नौदलाची INS Vikrant आणि INS Udaygiri ही जहाजं मदत सामग्री घेऊन श्रीलंकेत दाखल झाले आहेत. तिथून सामान उतरवून छावण्यांपर्यंत पोहोचवलं जात आहे. चक्रीवादळ अजूनही त्रिकोमाली जवळच आहे आणि मुसळधार पावसाचा जोर कायम आहे. हे चक्रीवादळ भारताच्या दिशेनं पुढे येत आहे, त्यामुळे भारतात खबरदारीचा इशारा देण्यात आलाय. मच्छीमारांना समुद्रात खोल मासेमारीसाठी न जाण्याचा इशारा देण्यात आलाय. चेन्नईसह अनेक ठिकाणी पावसाला सुरुवातही झाली आहे. दिटवाह चक्रीवादळामुळे तामिळनाडूत समुद्रकिनाऱ्यावर उंच लाटा उसळतायत, त्यामुळे किनारपट्टीचं मोठं नुकसान होत आहे. थुथुकुडीसह अनेक जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. प्रशासनानं पर्यटकांना तसंच जनतेला समुद्रकिनारी न जाण्याचं आवाहन केलंय. समुद्रकिनारी राहणाऱ्या नागरिकांनाही सतर्क राहण्याचा सल्ला देण्यात आलाय. हे वादळ उत्तर वायव्येकडे पुद्दुचेरी, उत्तर तामिळनाडू आणि दक्षिण आंध्र प्रदेशकडे सरकतंय. पुढील काही दिवस समुद्रातील परिस्थिती धोकादायक राहण्याची शक्यता आहे. हवामान केंद्रानं कावेरी पट्ट्यातील जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट जारी केलाय. रहिवाशांच्या मदतीसाठी बचाव पथकं तैनात करण्यात आली आहेत. चक्रीवादळामुळे हवामान विभागानं तंजावर, तिरुवरूर, नागापट्टिणम आणि मैलादुथुराईसाठी रेड अलर्ट जारी केलाय. पुद्दुचेरीत NDRFचं पथक तैनात करण्यात आलंय. प्रशासनानं जनतेला घरातच राहण्याचं आवाहन केलंय. सुरक्षेच्या मार्गदर्शक तत्वांचं पालन करण्याचं देखील आवाहन करण्यात आलंय. या चक्रीवादळाचा किनारी भागावर मोठा परिणाम पाहायला मिळू शकतो. समुद्र किनाऱ्यावर जोरदार वारे, उंच लाटा आणि जोरदार पाऊस बरसायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे नागरिकांनी समुद्र किनाऱ्यापासून दूर राहावं असं आवाहन प्रशासनानं केलंय. श्रीलंका आणि बंगालच्या उपसागराच्या नैऋत्य भागावरून उत्तर पश्चिम दिशेकडे सरकणाऱ्या दिटवाह चक्रीवादळामुळे पंबन परिसरात तर जोरदार वारे, पाऊस आणि खवळलेला समुद्र पाहायला मिळतोय. भारतीय हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार दिटवाह चक्रीवादळ 30 नोव्हेंबरच्या पहाटे तामिळनाडूच्या किनाऱ्याजवळून जाण्याची शक्यता आहे. Bureau report, NDTV Marathi.